आमचे गुरुद्वारा बोर्डचे प्रशासक आहे. हा प्रशासक नांदेडला कधी पण आला तर फोटोशूट शूटसाठी येतो. कुठलाही मोठा नेता आला की फोटोशूटसाठी येतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या डी पीवर फोटो लावतो. गुरुद्वारा बोर्डचा कुठलाही काम करत नाही. देश विदेशातील भाविकाकडून आमच्या कोटी एक रुपये त्याने सोलर प्लांट लावायचा सोलर प्लांट लावायचा म्हणून मागितलं, परंतु आजपर्यंत ते काम सुरू केलं नाही. तो काम सुरू करा. आणि जे खालचा जे तबका आहे, क्लर्क आहे किंवा सेवादार आहे, पिऊन आहे, त्यांचे काम करत नाही. वरिष्ठ जे तबका आहे त्याला कुठल्याही राजकीय नेत्याचा फोन फोन येतो की मेरा आदमी है, उसका काम करतो म्हणून काय करतो तो गुरुद्वारा बोर्ड अधीक्षकांनाच परवानगी प्रमोशन देतो, खालच्या तबक्याला प्रमोशन देत नाही, काय नाही. आणि आमची एक अशी मागणी आहे की मागील जे जे पाच सहा वर्षापासून एकोणतीस दिवसाच्या हाजरीवर जे काम करतात त्यांना डेली वेजेसवर करा. कारण गुरु ग्रंथ साहेबांमध्ये सुद्धा नाही का जाती धर्म पाहिला नाही, जातीवाद करतो हा. त्याचं काम कसं आहे, सर्वांना एक डोळ्याने पाहो. आणि जे गैरजातचे बी कर्मचारी जास्त आहे, आपण तसं करू हे करू म्हणून असं टाळमटाळी करतो की सर्वांना जे दोन वर्ष ज्याला पूर्ण झाले त्यांना जे आवडतं डेली वेजेसवर घ्या, ही आमची मागणी. आणि जे कर्मचारी आहेत त्यांना औषध उपचार गुरुद्वारा बोर्डच्या मार्फत करण्यात यावे. एक कर्मचारी आहे, त्याला दीर्घ आजार झालेला, तो खूप परेशान आहे, पण गुरुद्वारा बोर्ड त्याला आज मदत करत नाही. असे विविध मागण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. अगर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर नऊ तारखेला येथे धरणे कार्यक्रम ठेवण्यात येईल, ज्यामध्ये हजारो लोक येईन आणि प्रशासनाला जाब विचारणार की हा अधिकारी तुम्ही कसा बसविला. यासाठी आज आम्ही शिष्टमंडळ आमचे शिवसेनेचे शहर संघटक श्री लड्डूसिंगजी काडगर यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य कार्यकर्त्यासोबत आम्ही आज आलेलो आहे. आणि शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख श्री गुरमीतसिंगजी तमाना साहेब, बिंदू महाराज, असंख्य शिवसैनिकेचे कार्यकर्ते आलेले आहे. बी जे पीच्या नेत्याचा फोन आला, राष्ट्रवादीच्या नेत्याचा फोन आला की तो कामाला लागतो आणि त्यांचे कामं करतात. आणि आमच्यासारखे लोकांनी सार्वजनिक काम म्हणलं तरी तो करत नाही. त्या निषेधामध्ये आज आम्ही निवेदन दिलो आहे आणि नऊ तारखेला आमचा धरणे कार्यक्रम आहे.